हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणाल ही कोण आहे? तर ही वैष्णवी. तुम्ही इथून मागच्या पण काही व्हिडिओजमध्ये तिला पाहिलेलंच असेल. तर तिचा ना haircut करायचा होता तिला. तर ती आलेली होती माझ्याकडे haircut करण्यासाठी. तर मी तिचा एकदम सिम्पल पद्धतीने haircut करणार आहे. तर जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझं पार्लरचा पण कोर्स झालेला आहे, मेकअप आर्टिस्टचा पण झालेला आहे आणि हेअरस्टाईल वगैरे सगळं येतं मला पार्लरचं. तर पण तरी पण म्हटलं हिचा एकदम सिम्पल पद्धतीने, तिला केस खूप जास्त कट करायचे नव्हते, म्हणजे जास्त अमाऊंटमध्ये केस कट करायचे नव्हते, थोडेसेच केस कट करायचे होते. पण तिला स्टेप विथ लेअर किंवा Leyercut जो असतो ना, तर तो करायचा होता. तर मग आपण जर प्रॉपर ह्यानी पद्धतीने केला ना, जशी प्रॉपर प्रोफेशनल पद्धत आहे, तर त्याने केस खूप कट झाल्या जातात आणि तिला खूप जास्त कट करायचेच नव्हते आणि तिला केसांचा लुक पण तसाच हवा होता, तर म्हणजे लेअर कटसारखा. तर मग त्यासाठी मग दोन्हीच्या मधलं मी हे सोल्युशन काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे मी ही जी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते हेअरकटची, तर ही तुम्ही स्वतःची स्वतःसुद्धा करू शकता. म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तिची तसंही तिचा करतच होते, तर मग रेकॉर्ड करून ते तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे तुम्हाला पण समजेल आपण स्वतःची स्वतः पण haircut घरच्या घरी घर बसल्या करू शकतो, एकही रुपया खर्च न करता आणि खूप कमी केस कट करून किंवा खूप कमी प्रमाणात केस कट होतात यामध्ये, खूप जास्त केस कट होत नाहीत आणि लुक तर लेअर कटचाच येतो. तर त्यासाठी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून आज मी हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर हिचं नाही हेअर वॉश केलं होतं नेमके आजच, त्यामुळे काम खूप सोपं झालं, म्हणजे मला केस परत भिजवावे लागले नाही ना, त्याच्यामुळे मला सोपं गेलं. तर केस तिचे धुतलेले होते, त्यामुळे थोडासा गुंता तर झालेला होता. तर मी ते अगोदर सगळं काढून घेते, सगळं टँगल फ्री करून घेते केस. आणि ना पुढे एकदम आपला कपाळाचा भाग असतो ना, जिथून आपले केस सुरू होतात, तर तिथं सगळे केस आणून आपल्याला हे करायचे आहेत, म्हणजे बांधायचे आहेत. मागून सगळे केस तिथे आणायचे आपल्या क्राऊन एरियावर आणि तिथे आणल्यानंतर ते एक रबर बँडने बांधायचे तिथं, म्हणजे एक पोनी बांधल्यासारखं. तर खूप सिम्पल आहे.
आता हिच्या याच्यात थोडीशी गुंता होता म्हणून थोडंसं हे झालं, पण नंतर मग आता तुम्हाला पुढे दाखवेलच मी, गुंता वगैरे सगळं क्लिअर झालं. पण गुंता सगळा क्लिअर केल्यानंतरच हे काढायचं, हे सॉरी कापायचे केस, नाही तर मग खूप खालीवर होतात. त्याच्यामुळे गुंता सगळा क्लिअर करूनच मग केस कापायचे. तर आता या ठिकाणी ना झालं आहे तिच्या सगळ्या केसांचा गुंता वगैरे काढून आहे, सगळे केस एकदम टँगल फ्री झालेले आहेत. आता ना ह्यानंतर इथं स्टार्टिंगला एक रबर लावून द्यायचं. आता माझ्याकडे घरात हे बो अवेलेबल होते म्हणून हे लावले, तर जर तुमच्याकडं कोणते असतील दुसरे तरी लावू शकता, किंवा कापून टाकण्यासारखे डिस्को रबर असतील तरी पण लावले तरी चांगलंच. तर आता मी हे बो लावलेलं आहे हिला, आणि हा जरा मोठा आहे ना म्हणून ह्याचे 4 पिळे आले. आणि त्यानंतर खाली पण असे 2 ठिकाणी लावायचे आहेत आपल्याला. तर हे आपण स्वतःवर सुद्धा करू शकतो. सिंपल आहे, सगळे केस पुढे आणायचे आणि तिथे एक रबर लावून घ्यायचं आणि त्यानंतर सगळं त्यातला हे आहे ना जो काही गुंता वगैरे तो काढून घ्यायचा. आणि त्यानंतर सगळी लेंथ सेम येण्यासाठी मध्ये पण 1-2 ठिकाणी रबर लावायचं. जर आपली लेंथ खूप जास्त असेल तर 3-4 ठिकाणीसुद्धा येऊ शकतं, पण कमी असेल तर 1-2 ठिकाणीच लावायचं. आणि त्यानंतर ना हे तुम्ही पाहू शकता मी गुंता काढत काढत 2 ठिकाणी रबर लावून घेते आणि तिला विचारते, परत तिला सांगते पण मी असं होईल तसं होईल, इतके केस कट होतील. आणि खूप जास्त तर नाही, हे पाहिजे एवढेच केस मी मोजून फक्त तिच्या केसांची हाईट कट होणार आहे याने, आणि लुक पूर्ण याचा येईल, काय म्हणतात त्याला लेअर कटचा. तर तुम्ही पुढे मी तुम्हाला लुक तर दाखवलंच तिचा. तर अशा पद्धतीने रबर लावायचं. आणि आता मी तिला ते पण दाखवते कसं करायचं काय ते पण सांगते, आणि किती कट करायचे ते पण तिला विचारूनच मी कट केलेले आहेत. आणि आता ना मग कट करायच्या वेळेला मी इथं ना मशीनवरच पेपर अंथरून घेतला आणि तिला म्हटलं त्याच्यावर कट करू, म्हणजे खाली ना केस सांडणार नाही. तर खूप सिंपल आहे, स्वतःचं स्वतः पण करू शकतो आणि इतरांचं पण, कोणाचं आपल्या बहिणीचं, आईचं, मावशीचं, कोणाचं पण करायचं असेल तरी आपण करू शकतो. घरच्या घरी एकही रुपया खर्च न करता लेअर कट आपण करू शकतो. आणि शिवाय parlourमध्ये पण जायची गरज नाही, घरच्या घरी हे होऊन जातं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अगदी थोडेसे पातळ झालेले जे खालचे फक्त शेंडे असतात ना तेवढे शेंडे कट केलेत. बाकी मी तिच्या केसांचं की काहीच केलेलं नाही, फक्त एक आडवी कैची चालवायची आहे आपल्याला, फक्त एक आडवी कैची आणि आपला लेअर कट होतोय, तयार होतो केसांचा. तर तुम्ही पाहू शकता कमी जास्त असलेले थोडेफार मग मी कट करते. आणि त्याला ना असे थोड्याशा खाचा टाकायच्या असतात कोणत्याही कटला, त्याने काय होतं लेयर्स छान पडतात. सरळ सरळच खाचा टाकायच्या असतात त्या. आणि आता मी जेव्हा हे खोलीन ना आणि म्हणजे ही तिचे केसांची पोनी जेव्हा मी खोलीन ना तेव्हा तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने कट झाला. आणि त्यातले मी जे काही कट केलेले केस आहेत ना ते सगळे झटकून घेतले आणि त्यानंतर आता इथं पाहू शकताय सगळे रबरसुद्धा मी काढलेले आहेत. आणि त्यानंतर असा उलटा करून केस बघा तुम्ही किती छान तिचे लेयर्स पडल्यात केसांच्या. आणि हे तर आता ओले आहेत म्हणून एवढं काही जाणवत नाही, पण जेव्हा केस सुकतील त्याची सेटिंग केले जाईल त्यानंतर तुम्हाला मी दाखवलंच लूक कसा दिसतो. तर खूप छान लेयर्स पडल्यात आणि तिचे ना एकदम स्ट्रेट केस आहेत, तर त्यामुळे एवढं काही तसं पण हे नाही जाणवणार. पण ज्यांचे कर्ली किंवा असे थोडेसे वेवी केस असतात ना त्यांना खूप जास्त हे कट छान दिसतात. तर हिला पण छान दिसत होतं, पण तिला स्ट्रेट असल्यामुळे ना ते पाहणाऱ्याला एवढं काही जाणवत नाही. आणि त्यानंतर तिला पुढून पण फ्लिक्स काढायच्या होत्या, तर त्या पण मी ती पण मी तिला विचारून ती सांगत होती तशा पद्धतीने केलेले आहेत. तिला किती लागत आहेत काय ते पण विचारलं होतं मी. तर फ्लिक्स काढणं हे ऑप्शनल आहे, तिला आवडतात म्हणून तिने काढल्या होत्या. आणि ते पण खूप सोपं आहे, त्याला पण ना दोन्ही साईडला सेम, दोन्ही साईडून सेम केस घ्यायचे आणि ते असे पूर्ण ह्याच्यापर्यंत आणायचे, चिनपर्यंत आपल्या, आणि मग ते चिनपर्यंत आणल्यानंतर ते कट करायचे. तर तिला किती हाईट लागते त्यानुसार आपण ते कट करणार आहोत. तर तिला ना अशी थोडीशी वरतीच लागत होती, तिला असे छोटे छोटे आवडतात, तरी पण मी चिनपर्यंत तिच्या घेतलेले आहेत. आणि ते पण एकदम स्ट्रेट कट करायचं आणि ते झाल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे पहा, लगेचच असं दिसायला छान दिसायला लागल्या त्या, लगेचच त्याचा लेअर पडतात. तर खूप सुंदर कट झाला होता तिचा. आणि मी सेटिंग वगैरे केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, सेटिंग पण काही खूप जास्त नव्हती केली, तिला खूप जास्त सेटिंग नाही आवडत म्हणून मग एकदम नॉर्मल सेटिंग केली ती, पण कट पाहू शकताय किती सुंदर आलेला आहे. तर एकदम असा छान एक ॲक्ट्रेस वगैरे नसतात का, आणि सध्या रील्सवर वगैरे खूप ट्रेंडिंग असतात हे कट, तर खूप छान दिसतोय कट. आणि मोठ्या मोठ्या सिरियलमध्ये वगैरे असेच कट असतात, मेन लीड वगैरे ॲक्टरचे असतात ना त्यांचे. आणि हा कट आपण एकदम घरी बसल्या करू शकतो, तर खूप सोपा आहे. मग I hope तुम्हाला समजलाही असेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा हेअर कट आणि व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता तुम्हाला मी जवळून सगळा कट दाखवते आणि ती पण खूप खुश होती, तिला पण खूप जास्त आवडला कट. तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की कमेंटमध्ये कळवा.